मित्र, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 165 गाड्यांची आवक आली आहे. आज 28 मार्च आहे. तर पाहूया मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमधील बाजार निलाव.
1000 रुपये सर.
1000.
चलो, 1000, 1100 रुपये. 1500, 1500 रुपये.
1500 रुपये.
1425 रुपये, 1425 रुपये उमेश. 1425 रुपये, 14.25, 1425 रुपये.
हा, 600 रुपये, 600, 625, 650. हा, 700, 7.25, 7.5, 8, 8.25, 8.5, 850 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये रे.
1750. फकडी 1200.
1725 बोले.
1725 प्रति क्विंटल.
1725 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 1800 रुपये बोले.
1800 रुपये हायेस्ट रेट, 1800. तर शेतकरी मित्र, पुन्हा एकदा आज मार्केट 200 रुपयानं गडगडलेलं आहे. आज हायेस्ट रेट या ठिकाणी काही वक्कलच 1800 रुपये या ठिकाणी विकली गेलेली आहेत. अन्यथा एक नंबर कांदा आज सोलापूर बाजार समितीमध्ये 16, 17 असाच हायेस्ट रेट दिसून आला आहे. काही एखांद वक्कल अपवादात्मक 1800, 1900 विकलेला आहे. अन्यथा सरासरी आज कांदा हा 1400, 1500 रुपयानंच विकला जात आहे. गोलटा गोलटी 500 रुपयापासून ते 1200 रुपयापर्यंत विकला जात आहे. तर मीडियम कांदा 13, 14, एक नंबर कांदा 15.5, 16. तर मित्र, हे होते आजचे सोलापूर बाजार समितीमधील लिलावातील लाईव्ह बाजारभाव. तर मित्र, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार.